इतके माणूसघाणे लोकं असू शकतात मला खरंच अ, हे म्हणजे तुम्ही ती ड डिझायनर आहे ती मुलगी काहीतरी धडपड करते, एवढा लांबचा प्रवास करून अ, इथं मुंबईमध्ये येते ते आणि तुम्ही तिला घरी आल्यानंतर साधं तुम्ही पाणी देत नाही, तिच्यासमोर तंगड्या ताणून अ, बसताय, जेवताय आणि तिला जेवायलाही विचारत नाही.
झाला. हं. हं. हं.
आपल्या घरात आल्यानंतर आपण साधं तुम्हाला विचारतो ना कोणाला.
बरोबर.
आणि ती अक्षरशः जेव्हा दोनदा माझ्याकडे आली, तेव्हा ती पावसात भिजलेली होती. मग मी तिला ते खायला हे दि दिलं, म्हटलं नाही तू जेवण करून. तर मॅडम सात वाजता, मी तर सात वाजता जेवतो. सकाळी दहा आणि सात वाजता. म्हटलं माझी जेवायची वेळ आहे, तू जेवून जा.
हं. हं.
तिला ते एकदम डोळ्यात पाणी आलं आणि तिचा तो बांधच फुटला. मग रडायलाच लागली. सर असं कोणी करत नाही हो, मला हे असे-असे अनुभव आलेत. जेवतानाही समोर असे. म्हणजे किती नीचपणा म्हणायचा आर्टिस्टचा.
हं, हं, हं. बरोबर.
आणि तुम्ही दाखवताना मग बाहेर दाखवता, की माझी ही गाडी, माझी ही लाईफस्टाईल, कशाला खोटं दाखवायला? तुम्ही तुमच्या दारात आलेला, तुमच्यासाठी काम करणाऱ्या लोकांशीच नीट वागत नाही आणि कॅमेरामध्ये तुम्ही तुमची लाईफस्टाईल आणि काय त्याला जाळायची त्या लाईफस्टाईलला तुमच्या.
हं, हं.
तुमचा पैसा तुमचं तुम्हाला लखलाभ.
हं, हं, हं.
आज त्या एकाने इंडस्ट्री सोडून दिली ना, तिचं मत काय झालं, इंडस्ट्रीतले सगळेच तसे असं झालं ना.
बरोबर. आणि ते कसं पसरतं मग.
पसरतं ना.
आपले अनुभव आपण शेअर करतो लोकांजवळ.
मग आता जे स्वतःला सौंदर्याची खाण समजतात, अशा अभिनेत्रींनी अ, तिच्या ओ ओढणीचे पैसे, तिच्याकडनं ड्रेस घेतलेले तेही नाही तिला दिले. म्हणजे तुम्ही तुमच्या मेकअपवरती, स्पावर वरती हजारो रुपये खर्च करता आणि तुम्ही ज्यांच्याकडनं ड्रेस घेता त्यांना तुम्ही एक नवीन आहे म्हणून तिला पिळवणूक करता, हे का ना? आणि मग ते दा दाखवायचं मदर्स डेला ह्याला, की माझं किती प्रेम आईवर आणि हे, हे. कशाला खोटं आणि आईला आई बहिणीवरनं शिव्या द्यायच्या. हे किती नाटकीपणा आहे. म्हणजे मला वाटतं, की त्यांनी स्वतःला कधीतरी आरशात बघावं, की आपण कसं काय बोलतो बाहेर, आपण काय आपली आपल्याला तरी लाज वाटली पाहिजे ना. आत एक बाहेर एक, कशाला ही इमेज?
बरोबर.
आणि लोकांना काय ना ह्यांची ती ह्या इमेजला भुलतात ना, हे असं आहे.
कलाकारांमधील ॲनिमल ही पण तुमची एक पोस्ट आहे आणि ते ते मला किस्से तुम्हाला अ, न नाव न घेता असे काही किस्से आम्हाला सांगा, की कलाकारांमधील ॲनिमल म्हणजे नेमका काय आहे?
हो, तेच लिहिलं होतं त्याच्यातच आहे. मी हेच जसं ह्या की तुम्ही वागता एक आणि बाहेर दाखवता एक लोकांना, कशाला ना ती इमेज.
हं, हं, हं.
आता मध्ये बघ पश्चिम महाराष्ट्रामध्ये पूर आला होता सगळीकडे.
हं, हं, हं.
तर काही मदत गोळा करत होते. तर मला ते एका पत्रकारांनी फोन केला, की सर असं-असं आहे. मी तेव्हा ऋषिकेशला होतो.
हं.
तर म्हटलं ठीक आहे, तुम्ही सांगा काय मदत क कसं आहे? नाही आम्ही आता आर्ट काही-काही आर्टिस्टना हे केलंय वगैरे. तर मग केलं म्हणजे त्यांनी किती दिली? नाही ते म्हणाले, की आम्ही आव्हान करू. म्हणजे आव्हान करू?
हं.
घ्या ना, त्यांच्याकडनं काढा ना, खिशातून पैसे काढा ना.
हं.
कोल्हापूरचे लोक किंवा पश्चिम महाराष्ट्रातील लोक ह्यांचे सिनेमे बघतात ना.
बरोबर.
तो ऑडियन्स यांना आहे ना, मग त्यांना सांगा द्यायला पैसे. नाही सर, ते बघितलं एक दोघांना, पण ते काय म्हणाले की आम्ही फक्त व्हिडिओ देऊ आणि लोकांना आव्हान करू. म्हटलं त्यांच्याकडनं पैसे काढा, ते जे देतील त्याच्या दुप्पट तुम्ही मला मागा, मी ते पैसे देईन म्हटलं.
हं.
आणि मग त्यांनी मला सांगितलं काय-काय कलाकारांचे कसे त्यांना अनुभव आले. काही नाही सध्या माझी अडचण आहे आणि हे नाही असं आहे.
<chuckles>
मग मला जी काही मदत करायची ती मी केली त्यांना.
हं, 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 हं. तेच क मराठी कलाकार असंच मी स्पेसिफिक म्हणणार नाही, पण तुम्ही जसं व्यक्त होता, काही जण व्यक्त होतात सामाजिक विषयांवर.
हं.
पण ते गरजेनुसार व्यक्त होतात असं वाटतं.
हो, हो.
असं का?
गरजेप्रमाणे मग त्यांचा स सिनेमा समजा रिलीज होणार असेल, तर मग कुठे मग जातील, मग ते समाजसेवा दाखवतील, कॅमेऱ्यात मग डोळ्यात पाणी आणून तो ड्रामा.
हं. हं.
ते गरजेप्रमाणे असतं ते.
हं, हं, हं.
सगळेच तसे असतात असं मी म्हणत नाही, पण काही हे आहेत नाटकीपणा तो.
हां. हं, हं.
तो अभिनय असतो त्यांचा.
मराठी कलाकार कृतज्ञ आणि कृतघ्न असंही तुम्ही म्हटलेलं आहे एक एका पोस्टमध्ये.
हं. हं.
तर असं का वाटतं म्हणजे?
नाही, मी हे बघ केलेल्याचं कधी तुम्ही हे करू नये, पण मी अ, दो दोन हजार दहा मध्ये म्हणजे मलाही त्या त्या ह्याचा फायदा झाला.
हं. हं.
मी बारा मराठी कलाकारांना ते सी एम कोट्यातनं घरं मिळतात ते मी मिळवून दि अ, दिली होती.
हां. हं.
की चला बाबा त्यांना आपली ओळख आहे, आपले प्रयत्न आहेत, तर आपल्याबरोबर त्यांचंही भलं होईल वगैरे.
हां. हं.
प्रणाली त्यातल्या एक दोघांनी सोडलं तर कोणीही जाणीवही नाही साधी. की तुम्ही साधं जेवायला या किंवा का काही नाही. उलट माझ्या एका सहकाऱ्याचा फ्लॅट <clears throat> तो चांगला व्ह्यू होता त्याला.
हं.
तर ते एका अभिनेत्रीने सांगितलं की नाही मला तो नंबर लकी आहे, मला तो पाहिजे.
हं.
मग त्याचा हे करून त्याला सांगून मी तोही माझ्या शब्दामुळे तयार झाला. तिला हे दिला की बाबा चला तिला तो नंबर लकी आहे म्हणून. आणि तिने काय तिथं स्वतः तर राहायला आली नाही. सगळं फर्निचर करून घेतलं आणि मग मित्रांना घेऊन क्षणभर विश्रांतीसाठी तिकडे यायची ती. स्वतः तर काही <coughs> राहिलीच नाही.
हं.
नंतर पाच वर्षानंतर तिनं तो विकला. मग विकताना तिला त्या व्ह्यूचे एक्स्ट्रा पैसे मिळाले.
हो.
तर मग तू जाणीव ठेवावी ना, की आज ज्या माणसाने त्याचा फ्लॅट बदलून मला दिला, तो पडद्यामागचा कलाकार, त्याला काहीतरी आपण द्यावं किंवा विचारावं.
हं.
काहीच नाही. मग मी तिला फोन करून झापलं. मग म्हणते नाही मी त्याला ना चांदीचं निरांजन देणार होते. म्हटलं यातच तुझी लायकी कळाली. त्या चांदीच्या निरांजनाची काय किंमत?
<chuckles> बरोबर.
त्यामुळे ह्यांनी काय दिवे लावलेत ते मला अ, म- माहिती आहे म्हटलं की काय फ- फडतूस लोकं, शून्य म- म्हणतो ना माणूस शून्य, अशी लोकं. आणि त्या घरासाठी इतके मी प्रयत्न केले तुला स- सांगू त्याच्या आधी पण की चला बाबा आपल्याबरोबर या यांना अ, घर मिळेल.
हं.
कारण का मुंबईत घर होणं हे फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. हं.
मग ते काय गव्हर्नमेंट कोट्यातून म्हणजे काय फ्री नाही आहे, मार्केटपेक्षा तुम्हाला ते स्वस्त मिळतात. पण ती अमाउंट मराठी कलाकारांच्या दृष्टीनं फारच मोठी ना ती.
स्वस्त मिळतात. मोठी आहे. हं, हं.
पण ते झालं, चला आपल्यामुळं झालं, त्याचा तो आनंद.
मला आत्ता असे काही किस्से ऐकायला आवडतील, ते म्हणजे तुम्ही इतक्या मोठ्या-मोठ्या दिग्गज कलाकारांसोबत काम केलंय. मग अगदी नाव घ्यायचं झालं तर निळू फुले जे आहेत किंवा अ, आशा काळे किंवा जयश्री गडकर किंवा बरेचसे मोठमोठे किंवा शरद तळवलकर आणि जे आता आपल्यात नाहीयेत काही जण त्याच्यातली.
हं. हो. हं.
अ, त्यामुळे अर्थात त्यांच्याविषयी आम्हाला ऐकायला आवडेल.
शरद तळवलकरांचं ना माझ्यावर खूप अ, प्रेम आणि अ, इतकं शिकायला मिळालं ना त्यांच्या अ, कडून. आणि अ, एक तर क- आठवण अशी आहे की शरद तळवलकर, त्यांचे मित्र वसंत सबनीस जे लेखक, अशी बनवा बनवी वगैरे खूप सिनेमे ते लिहिलेत आणि मी, आमच्या तिघांच्या गप्पा आणि त्या दोघांचे जे बोलण्याची पद्धत, विनोदाची जे आपण बोलतो ना अ, लेव्हल, ते बघून म्हणजे मला इतकं, कारण का वसंत सबनीसांना म- अ, म्हणजे शिकत असताना कॉलेजला त्यांचे धडे असायचे अ, पाठ्यपुस्तकात आणि एकदम त्यांना भेटता येणं, त्यांच्याशी बोलणं वगैरे.
हं. लेखक. म्हणजे हो, हो. हं. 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 हं.
तर ही खूप मोठी माणसं होती. आणि शरद काकांचं म्हणजे अ, तेव्हा दूरदर्शनसाठी पण मी एक टेलिफिल्म अ, सीरियल केली होती, डोक्याला डुलकी म्हणून.
हं.
नीना राऊत अ, त्याच्या प्रोड्युसर होत्या आणि अ, त्या मला म्हणाल्या, महेशजी तुम्ही काही करून तुम्हीच हे करू शकता.
हं. हं.
शरद तळवलकरांना पहिल्यांदा टी व्ही सीरियलमध्ये माझ्यामुळं ते आले.
ओके.
त्याच्यामध्ये मग मी शरद काका अ, त्या सीरियलचा आम्ही मुंबईला शूटला आलेलो.
हं.
आणि ही जुनी माणसं इतकी अ, आपण म्हणतो ना साधी, की तेव्हा मी ट्रेनचं डेक्कन क्वीननं आम्ही आलो शरद काका आणि मी, ट्रेनचं तिकीट अ, बुक केलेलं आणि काकांनी मला सांगितलं होतं सेकंड क्लास काढ वगैरे.
बरोबर. हं. हं.
आता मी म्हटलं की शरद तळवलकर आपल्याबरोबर आहेत आणि सेकंड क्लास कसं काढणार ना आपण.
हं.
मग मी फ फर्स्ट क्लासचं काढलेलं आणि आम्ही गे- गेलो तिकडे, ते म्हणतात सेकंड, नाही म्हटलं मी फर्स्ट क्लासचं काढलं.
बरोबर. हं.
मग ते माझ्यावर चिडले, म्हणाले तुला सांगितलं होतं महेश, तू का असं केलं वगैरे. म्हटलं नाही इथं चांगलं आहे दादा, इथं शांत आहे वगैरे.
हं.
आणि मग आम्ही बसलो तिथे याच्यामध्ये. आणि मग काही वेळाने थोडंसं ट्रेन पुढं गेल्यानंतर प्रत्येकजण इंग्लिश पेपर घेऊन आपले वाचतायत. तर काका म्हणाले बघितलं, म्हणून मी तुला सांगतो, हे कसे एखाद्याला पोचवून आल्यासारखे चेहरे आहेत सगळ्यांचे, कोणी कोणाशी बोलत नाही वगैरे, म्हणून फर्स्ट क्लास नको, म्हणजे त्यांना माणसात राहणं वगैरे.
<laughs> हं.
आणि मग इथे आल्यानंतर दादरला तो त्या बॅग होत्या, मी कुलीला म्हटलं काय कुली-बिली कशाला म्हणे, आपण बॅग आपली. मग काका स्वतः, मी माझी बॅग, तो ब्रिज उतरून आम्ही ब्लू जेम नावाचं एक हॉटेल आहे अ, रानडे रोडला, तिथे आम्ही उतरलेलो आणि मग संध्याकाळी वसंत सबनीस आलेले तिथे.
हां. हां.
मग आमच्या त्या गप्पा, जेवण आणि इतकं साधे आहे ना शरद काका.
हं.
आणि मला दुःख याचं आहे की आज माझं यश बघायला शरद काका नाही आहेत.
हं.
कारण का त्यांना इतका आनंद झाला असता ना की म्हणजे शरद तळवलकर, मनोरमा वागळे.